नमस्कार बांधवांनो, आपल्या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता तो कधी मिळणार, किती रक्कम मिळणार, कोणाला मिळणार आणि अफवांमागचं सत्य काय आहे हे आपण पाहणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000ची आर्थिक मदत मिळते. यात 6,000 केंद्र सरकारच्या PM किसान योजनेतून आणखी 6,000 राज्य सरकारकडून दिले जातात. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळतो आणि शेतीसाठी आवश्यक खर्च भागवायला मदत होते. आता शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न, सातवा हप्ता कधी मिळणार? अधिकृत घोषणेप्रमाणे सातव्या हप्त्याची तारीख अद्याप निश्चित करण्यात आलेली नाही, परंतु कृषी विभागाच्या सूत्रांनुसार हा हप्ता PM किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर साधारण 9 ते 10 दिवसात खात्यात जमा केला जाण्याची शक्यता आहे. अंदाजे 96 लाख शेतकरी बांधवांना या हप्त्याचा लाभ मिळणार असून यासाठी जवळपास 1900 कोटी रुपयांचा निधी वितरित होणार आहे. हा हप्ता बैलपोळा सणाच्या आसपास म्हणजेच ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकतो. तरी सुद्धा अंतिम तारीख सरकारकडून अधिकृतपणे जाहीर झाल्यावरच निश्चित होईल. अलीकडे सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्या जात आहेत की ही योजना थांबणार आहे किंवा निधी बंद होणार आहे, पण प्रत्यक्षात यामागे काहीही तथ्य नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सातत्याने सुरू आहे आणि सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणून अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत सरकारी संकेतस्थळ आणि बातम्यांवरच अवलंबून राहा. या योजनेचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांचे eKYC पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार कार्ड व बँक खातेही लिंक असणे आणि खाते DBT direct benefit transfer साठी सक्रिय असणे गरजेचे आहे. आपले बँक खाते तपशील, मोबाईल नंबर व आधार माहिती अद्ययावत ठेवा, जेणेकरून हप्ता वेळेवर मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, सारांश असा, सातवा हप्ता अद्याप घोषित नाही, तो ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. 96 लाख शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ होणार आहे. अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत माहितीवरच भर द्या. eKYC आणि बँक तपशील नेहमी अद्ययावत ठेवा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय किसान.